काय मग मंडळी, असा चमचमीत मशरूम मसाला बघितल्यावर खावा वाटतोय ना, तर मग आपल्याला एकदम घरीच झटपट बनवायचा आहे. एकदम मटन चिकनसुद्धा यापुढे फेल आहे. करायला एकदम सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. एकदम सोपी करायला आहे आणि खायला ते एकदम अप्रतिम झालेले आहे. मटन चिकनसुद्धा यापुढे काहीच नाही. चला तर झटपट सुरुवात करूया. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर इथे मशरूम मसाला बनवण्यासाठी इथे मी मशरूम घेतले आहे. हे दोनशे ग्रॅम आहे. स्वच्छ दोन ते तीन पाण्याने साफ करून घेतलेत. बघा, जर तुमचे जास्तच माती वगैरे लागत असेल तर गव्हाचं पीठ चोळून मस्त दोन तीन पाण्याने धुवायचे, एकदम सर्व घाण वगैरे निघून जाते. त्यानंतर त्याचा खालचा बुडाचा भाग थोडासा चाकूने कट करायचा आणि आपण वांग्याची फोड करतो ना, अशा याच्या चार फोडी करायच्या. बस अशा प्रकारेच आपण याच्या फोडी करायच्या. सर्व मशरूम मी कट करून घेतले आणि इथे दहा पंधरा काजू पण भिजत घातलेत मी, कारण आपल्याला ह्या भाजीसाठी काजू लागणार आहेत. नंतर कढईमध्ये तेल टाकायचं, त्याच्याबरोबर आणखी दोन चम्मच तूप पण घालायचं, कारण या भाजीला तूप टाकल्यानंतर खूप छान चव येते. मस्त तेल तूप आपलं गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालायचे, त्यामध्ये तीन हिरवी विलायची आणि थोडेसे दालचिनीचे तुकडे टाकायचे. म्हणजे भाजीला आणखीनच छान सुगंध येतो आणि चव पण छान वाटते. त्यानंतर बारीक चार कट केलेले बारीक कांदा कापायचा आहे आपल्याला, जास्त जाड ठेवायचा नाही. चार कांदे आहेत हे, ते तेलामध्ये टाकायचे, थोडेसे परतून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये एक किंवा दोन हिरवी मिरची, तुम्हाला ग्रेव्ही तिखट किंवा फिकी आवडत असेल त्यानुसार टाकायची, एक किंवा दोन. आणि आलं लसूण पेस्ट घालायची, शक्यतो ताजीच घालायची, कारण ताजी पेस्ट टाकली की भाजीला आणखीन छान चव येते. कांद्यासोबत छान परतून घ्यायचं. कांदा छान आपला थोडासा परतत आला की त्यामध्ये आता आपण टोमॅटो घालणार आहे. तर इथे टोमॅटो मी किसून घेणार आहे, तुम्ही प्युरी पण करू शकता, पण कापून जर घातले ना पटकन परतत नाही, म्हणून मी असं किसून घेतलेत. बघा, किसणीवर किसायचे, एकदम छान मिक्सरला दळायची गरज येत नाही. तर इथे मी मोठे तीन टोमॅटो घेतलेले आहेत, चार कांदे आणि तीन टोमॅटो आहेत. मस्त किसून घेतले की पटकन याचं भाजीमध्ये पण परतला जातो टोमॅटो. तर बघा, कांदा आणि टोमॅटो मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर बघा, मस्त परतलं गेले, तेल सुटायला लागलं. त्याच्यात पावडर मसाले घालूया. अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा आपली तिखट लाल मिरची आणि एक चमचा क काश्मीरी लाल मिरची घातली आहे आणि एक चमचा धना पावडर घातली. आता ह्या कांद्यासोबत परतून घ्यायचं आहे. तुम्हाला तर इथं जास्त कोरडा मसाला वाटत असेल तर इथं थोडंसं पाणी टाकून तुम्ही हा मसाला परतून घेऊ शकता, कारण जळण्यापेक्षा पाणी टाकूनसुद्धा मसाला छान परतला जातो. मला इथे गरज वाटत नाही म्हणून मी घातलेला नाही. छान मसाले परतले की गॅस मंद करायचा आणि इथे मी पाच ते सहा चम्मच आंबट दही नाही आहे, आपण रात्री लावून जे सकाळी तयार होतं ना ते दही घ्यायचं. आंबट असले की भाजीची चव बदलते. असं फेटून घ्यायचं आणि ते याच्यामध्ये घालायचं, ते पण छान परतून घ्यायचं. गॅस मंदच ठेवायचा.
छान तेल सुटेपर्यंत पण आपल्याला हे दही परतून घ्यायचं आहे. दही परतते तोपर्यंत आपण जे काजू भिजत घातले होते ना त्याची प्युरी करून घेतली. तर बघा मस्त तेल सुटले मसाल्याला. आता जे आपण काजूची प्युरी करून घेतली ना ती यामध्ये घालायची. तुम्हाला जर तशी प्युरी जर नसेल किंवा तुम्ही काजू पावडर करून ठेवलेली असेल ना भाजीला घालण्यासाठी ती पण घालू शकता. पण इथे लगेच मी काजू भिजत घालून त्याची प्युरी तयार केलेली आहे. तुम्ही काजू पावडर जरी असेल ती घातली तरी चालेल, दोन तीन चमच. तर बघा ती पण ह्या मसाल्यात घालून मस्त परतून घ्यायची. तिला पण थोडंसं तेल सुटू द्यायचं म्हणजे छान परतली जाते. तर मस्त असा आपला मशरूमसाठी मसाला तयार आहे. बघा तेल सुटायला लागले, मस्त परतून झालेला आहे मसाला. आता यामध्ये आपण जे मशरूम आहे ना ते घालायचे आहेत. एकदम साधी सोपी भाजी आहे, हॉटेलमध्ये मिळते ना तशीच आहे. घरी जर बनवले ना तुम्ही घरीच नेहमी आणून खाली, एवढी भन्नाट चवीची भाजी होती ही. यामध्ये प्रोटीन वगैरे भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे आठवड्यातून किंवा महिन्यातून एकदा तरी ही भाजी खावा, शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. मशरूम मसाल्यामध्ये छान परतले की त्यामध्ये आपण आता जे काजू वाटले होते ना त्यात मिक्सरच्या भांड्यात अर्धाच ग्लास पाणी घातले, जास्त पातळ करायचे नाही. त्यामध्ये टाकून मी हे पाणी यामध्ये घातले, कारण आपल्याला मशरूम शिजण्यासाठी एक पाच सात मिनटं लागणार आहे, जास्त वेळ लागत नाही. आणि मशरूम टाकल्यानंतर त्याला पण थोडंसं पाणी सुटतं, त्याच्यामुळे जास्त पाणी घालायचं नाही, एकदम साधारण अर्धा ग्लासच घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं, मिक्स करून द्यायचं आणि एक पाच मिनटं मंद गॅसवर याला झाकण ठेवायचं, म्हणजे मशरूम छान शिजला जातो आणि आपली भाजी पण घट्ट होते. एक पाच मिनटानंतर झाकण काढायचं, तर आपला मशरूम छान शिजला आहे, त्याला जास्त वेळ वगैरे लागत नाही शिजण्यासाठी. तर बघा मस्त अशी आपली भाजी शिजली गेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे गरम मसाला. तर इथे मी एक चमचा गरम मसाला घातला आहे, एक चमचा कसुरी मेथी हातावर चोळून घालायची आणि हिरवी चिरलेली कोथिंबीर घालायची, पुन्हा मिक्स करून द्यायचं. मसाला मिक्स केल्यानंतर पुन्हा एक दोन मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे, कारण आपण गरम मसाला शेवटी घातला आहे, शेवटी घातला की छान चव येते म्हणून घातला आहे. आता त्यावर झाकण ठेवायचे म्हणजे सर्व भाजीला मस्त मसाल्याचा सुगंध येईल. एक दोन मिनटं झाकण ठेवायचे आणि भाजीला पण छान असा तवंग येतो. तर बघा शिजल्यानंतर भाजीला मस्त असा तवंग आला आहे. एकदम एक दहा पंधरा मिनटात आपली भाजी तयार होते, अजिबात जास्त वगैरे वेळ लागत नाही. तुम्ही ही नानसोबत, रुमाली रोटीसोबत, तंदूर रोटीसोबत कशासोबतही खाऊ शकता, अप्रतिम लागते. साधी चपातीसोबत बरोबरसुद्धा खूप छान लागते. करायला एकदम साधी सोपी आहे. मटन चिकनसुद्धा यापुढे फेल आहे. एवढी मस्त अशी भाजी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.